समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कातरखटाव तालुका खटाव येथे ऊसाच्या शेतास आग लागून लाखो रुपयांची वित्तहानी झाली आहे. कातरखटाव गावच्या तांबुळकी नावाच्या शिवारात गट नंबर आठशे ऐंशी दोन मध्ये हिंगणे येथील सौ राजश्री रामचंद्र निकम यांच्या मालकीची सुमारे साडेचार एकर ऊस शेती आहे. या क्षेत्रास बुधवारी दुपारी शॉर्ट सर्किट झाल्याने अचानक आग लागली. या आगीत शेतातील बऱ्यापैकी ऊसाची नासधूस झाली आहे. महसूल आणि वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान वाकेश्वर येथे युवा कार्यकर्ते निवृत्ती धोंडीराम मदने यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने कटगुण येथील आध्यात्मिक गुरुकुल शिक्षण संस्थेचे संचालक हरिभक्त पारायण धीरशास्त्री वलेकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. या कीर्तनात श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला.
बैलाचं करतात म्हणजे बैलाला सोपी गोष्ट समजू नका. नंदी येतो, शंकराचं वाहन आहे, त्याच्यावर प्रेम करणारे आमचे पिंटो. आणि गेल्या वर्षी त्यांचं जाणं झालं. जो माणूस बैलावर प्रेम करू शकतो, जो माणूस मुक्या जनावरावर प्रेम करू शकतो, तोच माणूस आपल्या लेकरावर किती प्रेम करत असेल. याचं थोडंसं एक मूर्तिमंत उदाहरण घटना तुमच्या समोर सांगतो, पुढं चालतो. या जगात बापासारखं हृदय कुणाकडेच नाही बरं का. बापाचं हृदय ना एवढं दिसाय कठीण असेल, नारळासारखा बाप असतो दादा, नारळासारखा वरून दिसायला कठीण असतो, पण आतनं त्या नारळाच्या खोबऱ्यासारखा मऊ असतो दादा. त्याला कुठल्याच लेकराचं वाईट व्हावं असं कधी वाटत नाही. आईच्या डोळ्यात पाणी जवळ आहे, बापाचं पाणी लगेच डोळ्यात येत नाही, पण अंतकरण एवढं द्रवीभूत होतं महाराज. हो, जगातले सगळे बाप माझ्या ज्ञानोबारायांच्या बापासारखे आहेत. विठ्ठलपंतांनी आपल्या लेकरांवर संस्कार व्हावेत, लेकरांना समाजात घ्यावं याच्याकरता शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले जातात. काय विठ्ठलपंतांची ताकद आहे, त्यांना जीवन जगता आलं असतं, नसतं जगता आलं का हो? आतापर्यंत निमा आयुष्य भिक्षा मागून जगलं, पुढचं आयुष्य भिक्षा मागून जगायचं होतं, नको होतं काय? चार मुलं झाली होती, बायको जवळ होती, कुटुंब वेगळं होतं, गावानं वाळीत टाकलं होतं, तरी जीवन जगत होते. पण माझ्या लेकराला समाजानं समाजात घ्यावं याच्याकरता शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करतो, त्याचं नाव बाप आहे. काय बापाची ताकद आहे. बापाला कधी वाटत नाही महाराज, कधीच वाटत नाही. कोणाचाही बाप असू द्या, त्याला वाटत असतं समाजात माझं पोरग सगळ्यापेक्षा चांगलं दिसावं, सगळ्यापेक्षा मान चांगला असावा. हो, किती बाप गरीब असू द्या, हो, श्रीमंतीचं सोडून द्या, हो, गरीबाच्या लेकराच्या लेकराच्या अंगावरती कपडे असतात, ते बापाला वाटत असतं माझं लेकरू सगळ्यापेक्षा उठून दिसावं, सगळ्यापेक्षा लेकरा उठून दिसावं.
माऊली, मधल्या काळामध्ये लॉकडाऊनमध्ये कोरोना झाला माझ्या वडिलांना, आणि कोरोना झाल्यानंतर दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरनी मला साईटला घेतलं आणि साईटला घेतल्यानंतर मला सांगितलं, महाराज वडील तुमचे पॉझिटिव्ह आहेत. वडील बाहेर बसले होते आणि बाहेर बसलेल्या वडिलांनी तो खिडकीतून आवाज ऐकला पॉझिटिव्ह आहे म्हणून. मी जवळ गेलो आणि जवळ गेल्यानंतर मला कडकडून मिठी मारली आणि मला म्हणले, महाराज आता सगळं संपलं. मी म्हणलं, काय झालं अण्णा?
प्रतिनिधी सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.